प्रतिबंधात्मक कारवाईचा कारवाई आज आपण या ठिकाणी होती आणि या दरम्यान आमच्या डिव्हिजनमध्ये साधारणपणे रेकॉर्डवरले जे निष्पन्न आरोपी आहेत प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे एकशे सव्वीस आणि एकशे एकोणतीस बी एन आणि साधारणपणे आज शंभर कारवाई करण्यात आलेली आहे कारवाई करता आज प्रपोजल्स बोलवलेले होते ते लोक हजर झाले त्यांना आम्ही आज बंदपत्र घेणार आहोत त्यांच्याकडून आणि यापुढे आज त्या प्रकारचे गुन्हे जर केले तर बंदपत्र रद्द करून त्याच्या पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही काळजी घेणार आहोत आणि पुन्हा गुन्हे कारण बंद पत्र बंदपत्र यामध्ये आजच्या याच्यामध्ये सदर बाजार कधी जालना तालुका जालना आणि चंदन जिल्हा या चार पोलीस स्टेशनच्या